नमस्कार ओबीसी आंदोलक लक्ष्मण आघे यांनी आज पुन्हा एकदा मराठा आंदोलक मनोज जरंगे पाटील यांच्यावरती जरी टीका करत जरंगेना कडक इशारा दिला आहे नेमका यावेळी लक्ष्मण आघे काय लक्ष्मी पाहुया गोपीनाथराव गुंडे नावाचा माणूस माझ्या नाथरा गावामध्ये जन्माला येतो बीड जिल्ह्यामध्ये जन्माला येतो बरोबर आहे बीड जिल्हा बीड जिल्ह्यामध्ये जन्माला येतो ज्या जिल्ह्याच्या आणि धुस्तोड मजूर करणाऱ्या माणसांच्या खांद्यावरती हात ठेवावा आणि दुसऱ्या बाजूला मुंबईला जावं उदयन महाराज खांद्यावर हात ठेवला उदयन महाराज मी तुम्हाला आमदार करतो उदयन महाराज मी तुम्हाला मंत्री करतो कोणी म्हणावं गोपीनाथराव मुंडे म्हणावं एका बाजूला कामगारांचं नेतृत्व आणि दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्रामध्ये आमदार खातार घडवणारी फॅक्टरी त्या माणसाचं नाव होतं गोपीनाथराव मुंडे आता बीड जिल्ह्यापुरत बोलू बीड जिल्ह्यातले जे आताचे आमदार काय आजी माझी आजी माझी आमदार होते ना कुणी केलं तुम्हाला आमदार कुणी गेला कुणी केला आणि दोन हजार चोवीस ला त्यांनी कशी परत फेड केली काय केलं आता लोकसभेत एक दिवशी दरागे पाटील काय बोललो सांग खर तर नाव सारखं घ्यायला नको येईल काय म्हणलं माहिती का म्हणलं आम्ही साठ टक्के म्हणला महाराष्ट्रात किती टक्के साठ टक्के आता त्यांनी कुणा कोणाला आतमध्ये घेतल्या तर बघायला आलं म्हणतोय गावा गावात ओबीसी नाव भाऊ आहे हो काय म्हणते भाऊ भाऊ हो। म्हणजे एक दिशे तुम्ही ऐकलं म्हणजे आम्ही मोटरसायकलवर बसलो की मागं बसलो कि म्हणा मी पन्नासाचं पेट्रोल टाकतोय आणि ओबीसी बांधव पन्नासाचं पेट्रोल टाकतोय आणि म्हणलं आमच्या भांड्यात पुढे लावलंय त्या येवल्याच्या भुजबळाने लावू मला माझा ओबीसी बांधव शत्रू नाही शत्रू कोण छगनरावजी भुजबळ आता भुजबळ साहेबांचं गाव कुठलं आहे येवला आणि यांचं कुठलं आता भुजबळ साहेबांचं त्याचं काय वैर अस वाद असं कारण भुजबळ साहेब तुमच्या आमच्या ओबीसीच्या आरक्षणावर बोलायला पुढा आता ह्याच्या जा पलीकडे जाऊ सांगतो परत म्हणा धनगर बांधव आणि आम्ही भाऊ भाऊ आहे मला ध्यान देऊन नाही का बरं भाव का जातीवर बोलत नाही मी धुनगर बांधवाने आम्ही भावो आहे म्हणतात काय म्हणला ते म्हणला हाके उपशनाला बसले नाव नाही घेतलं माझं लय भी हा वाटतं त्याला माझं नाव घेत अरे चलांगे तुझी तर भेटायला मंडळी येतात ना, ना <laughs> मग पृथ्वीराज मग बाबा चव्हाण असू दे नाहीतर अशोकराव चव्हाण असू दे नाही कोण म्हण तुझा तज्ञान तो सुखरे सविनी सुखरे सुखरे असू दे नाहीतर तुझा तो सराटे काय खराटे काय तर नावाचा माणूस आहे त्याला घेऊन <laughs> का बोलतोय हे सगळं म्हणला या या माणसानं म्हणला इष्टीचं आरक्षण जर उभं केलं असतं काय म्हणला एसटीचं आरक्षण की उभं केलं असतं तर म्हणजे आतापर्यंत एसटीचं यांना आरक्षण मिळालं असतं मला अरे आमच्या <laughs> चार पिढ्या खापल्या धनगरांच्या एसटीचं आरक्षण मागता मागता तू आम्हाला सल्ला देणार आला ओबीसी मधलंच आरक्षण द्या आम्हाला ओबीसी मधनच आरक्षण द्या आमदार पण आमचाच खासदार पण मुख्यमंत्री बी आमचा कारखाना बी आमचाच गाव बी आमचंच पाटील बी आम्हीच आणि मागासवर्गीय बी आम्ही आता कुठली ठुठपट्टी आणायची यांचं मागासवर्गीय शोधायला मी एकच उदाहरण सांगेन शेवटी एक तर बनायचं असेल तर गोपीनाथराव मुंडे बनायच बनायच असेल बनायच असेल तर छगनराव भुजबळ बनायचं आणि किती एक उदाहरण देतो अवघड बनायच असेल तर कर्नाटकचा मुख्यमंत्री सिद्धरामय्या बनायचं काय म्हणलं सिद्धरामय सिद्धरामय मेंढपाला पोरगाय कुणाच कुणाचं पोरगाय तर पोर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट मध्ये नक्की सांगा चॅनेलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेलकॉन नक्की दाबा